ते होईल नाही होईल.
काय अडचण आहे त्यात?
रिसिव्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला.
बघू. तुला हे काय अडचण आहे?
ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे. तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ट द्या.
फक्त रिसिव्ट द्या.
रीतसर.
ते नंतर काय रिसिव्ट बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून?
परमिशन काढतो ना, पोलीस स्टेशनची परमिशन असते ना.
त्याची सगळी काढा. तुम्ही जर आता दुसऱ्या शाळेत किंवा दुसरीकडे कुठे गेला असतात, काय गरज पडली असती ग्रामपंचायतची परमिशनची?
द्या रिसिव्ट याच्यावर.
आपली बॉन्डवर आणायची आणि अनुचित प्रकार घडला ते ग्रामपंचायत जबाबदार नसून त्याला सर्वस्वी जिम्मेदार ही शिवजयंती कमिटी व जे काही हे करते म्हणजे आम्हाला डोक्यात मागं काय झालं, कोणी आलं का आम्हाला नीट करावं लागेल.
रिसिव्ट द्या.
बुद्धी दंड नाही भरला, 25,000 भरावा, बॉडी टच केलं नाही आणि काम तर करावं लागत.
इथं काही प्रकार तुम्ही येणार.
12 लाख रुपये ह्याचं बिल आहे.
बाकी कारण बंद करा, मुद्द्याचं बोला फक्त.
ओ रे साहेब, रिसिव्ट द्या ना. देता का नाही?
अध्यक्ष मॅडम इथे येतं, मला मागू नका.
चालू.
मी अध्यक्ष
साहेब, शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, रिसिव्ट देता का नाही?
मी सचिव आहे, मी सचिव आहे.
अहो, सचिव म्हणून द्या, त्यांच्याकडे नंतर द्या तुम्ही.
असं लिखी द्या ना मग.
हा.
हा, लिखी द्या.
अध्यक्ष परवानगी मी रिसिव्ट देऊ शकत नाही.
सोपं सांगितलं ना.
लिहा लिहा ना तुम्ही.
सावंत साहेब.
एक तास नाही लागणार बॉन्डवर टाईप करून.
हो.
त्यांची परवानगी आधी घ्यावं लागेल ना.
तुम्हाला देता येते का नाही हे दोन शब्दात सांगा.
अध्यक्ष सांगतात ते ऐका ना तुम्ही.
तुम्हाला देता येते का नाही हे सांगा.
सांगतोय मी.
इथं अध्यक्ष आहेत ना, त्यांना बोला काय बोलायचं ते.
ग्रामसेवक साहेब.
फिरून शेवट सरपंच.
सचिवच काय
प्रत्येक
नाही दिली, आम्ही ह्याचीच मुदत नाही.
आणि मग त्याच्यासाठी सांगा म्हणते ना तुम्ही.
आहे नाही बॉन्ड कसं काय नाही, प्रूफ आहेच नाही.
ग्रामसेवक साहेब, तुम्हाला फक्त रिसिप्ट देता येते का नाही एवढं सांगा मला.
नाही, इथं सरपंच आहेत ना, त्यांना सरपंच.
तुम्हाला अधिकार नाही का?
मला अधिकार नाही.
त्यांचे सही द्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्डवर आणायचे मग ते.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला?
आम्ही आमचा नियम.
कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा?
आमचा नियम आहे हा.
कुणाचा नियम आहे?
कोणताच नियम नसतो.
आमचा नियम आहे ग्रामपंचायत कर व्हिडिओ शूट कर.
हा.
केलाय ना
काढा शूट.
ह्याच्यावर नाही रे.
शूटिंग चालूच आहे.
असा.
बाळू हे भरून घे.
ग्रामसेवक साहेब.
हे करून.
हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
झालं ना?
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम? बॉन्ड घेऊन या. मी तोपर्यंत इथं बसते.
सही शिक्का म्हणजे जे राहते ना, त्याच्या ह्याच्यावर उल्लेख केला आहे. ग्रामपंचायत कशी ह्याच्यावर टाकून घेतलं. कुठं कोण दिले आणखीन तरी?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आता हा व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे महाराष्ट्रभर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच, महिला सरपंच आणि ग्रामसेवक आणि सरपंचपती यांची अरेरावीची भाषेमध्ये शिवप्रेमींना ज्या पद्धतीने बोललं जाते त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. पाटोदा तालुक्यातील चुंबळी या गावातील हा व्हिडिओ आहे. सदरील ग्रामपंचायत सदस्य, सदरील ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्याशी माझं फोनवरती बोलणं झालेलं आहे. याची कॉल रेकॉर्डिंग मी पुढं टाकलेली आहे. तसेच महाराष्ट्रातील सर्वांनाच विनंती आहे की शिवप्रेमींना अडथळा होईल असे काही करू नका, अन्यथा हे प्रशासन मोगलाई आल्यासारखं मातुर्डप्रमाणे शिवप्रेमींना त्रास देऊ नये. पाटोदा तालुक्यातील फक्त नाही तर महाराष्ट्रातील, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथं शिवप्रेमी शिवजयंती उत्सवात साजरा करतायत त्यांना कुठलंही अडचण निर्माण करू नये, अन्यथा गाठ समस्त शिवप्रेमींची आहे, एवढं लक्षात ठेवा. जय जिजाऊ.
हॅलो.
हॅलो.
हा, नमस्कार साहेब, बोला.
धनराज बिराजदार बोलतो. आपला व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतोय साहेब. आपण एक अधिकारी आहात. या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना आपल्याला एवढं तरी भान असलं पाहिजे की आपण पुण्या महाराजांबद्दल जयंती साजरी करत असताना बॉन्ड लिहून घेतो साहेब.
साहेब, ते कसं आहे बरं का, ते सरपंच नवीनच आता जॉईन झाले, आणखी एक वर्ष बी नाही झालं, तर तिची पहिलीच हे शिवजयंती ना. आणि ते आमच्या गावामध्ये एक कसं आहे बरं का, प्रत्येक ग्रामसभा जातीवाद नाही साहेब हे.
तुम्ही जातीवाद करताय का? हा. जातीवाद करताय का?
जातीवाद नाही साहेब.
अख्खा महाराष्ट्र गावामध्ये येईल साहेब.
जातीवादाचा प्रश्न.
त्या ज्या गावची घटना आहे ना, अख्खा महाराष्ट्र तिथं जर आलं ना तर खूप अडचणी निर्माण होतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तुमच्यासारख्या जबाबदार व्यक्तींनी जर असं वागलं काय तर जातीवादी विकृत मानसिकता ठेवलेली लोक सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर काय होतंय?
हा साहेब. जातीवादी नाही साहेब तिथं, जातीचा तसला काही प्रश्न नाही तिथं. फक्त सरपंच मॅडम नवीन येत.
अहो, पण तुम्हाला एवढं तर लक्षात आलं पाहिजे ना, सगळ्यात अधिकार महत्वाचे कोणाकडे असते? ग्रामसेवकाकडे आहेत का? आता तुमच्याकडे तुमची आता पोस्ट काय झाली माहिती आहे का? ग्रामसेवकचा आता अधिकारी म्हणून पोस्ट आलेली आहे साहेब.
हो हो.
मग ते अधिकार तेवढे तुम्हाला आहेत आणि तुम्ही सांगताय की त्या सरपंच मॅडमला विचारा, सरपंचला विचारा. आणि सरपंच महिला असताना तिचा पती एवढ्या दादागिरीच्या भाषेत रुबाबात बोलतोय, तुम्ही म्हणताय काय आहे ते त्यांना विचारा.
हा नक्की महाराष्ट्रातच आहे का पाकिस्तानमध्ये हा सगळा कारभार चालू आहे?
नाही साहेब, तसं ते विशेष म्हणजे कसं आहे बरं का साहेब, आमच्या हे गाव जे आहे ना इतकं वादग्रस्त आहे ना, प्रत्येक ग्रामसभेमध्ये आम्हाला ते पोलीस फोर्स बोलावा लागतो, भांडणं होतात खूप, डोके फडफड झाली मागं पण, पुन्हा आणखीन ते अॅट्रॉसिटीचे गुन्हे पण दाखल झाले काही, म्हणजे खूपच वादग्रस्त गाव आहे साहेब हे. आणि ही शिवजयंती पहिलीच होती, त्याच्यामुळे मग मी मॅडमला सांगितलं की ह्या आपल्या साध्या कागदावर त्यांना आपण देऊन टाकू हे ना हरकत चालतंय म्हणलं, त्याला काही कशाचीच आवश्यकता पडत नाही म्हणलं. आणि त्याच्या समितीची आमची बैठक झाली आणि 3 दिवसापूर्वीच मला फोन आला होता समितीचा की आपल्याला शिवजयंती साजरी करायची. म्हणलं काहीच हरकत नाही, म्हणलं करू शकता. मग ते मंडप लावायचं काम चालू होतं. आणि मग काल पुन्हा आणखी समिती बरोबर एक बैठक झाली आणि मंडप वगैरे देणं सुरू आहे साहेब आणखी आता सध्या.
नाही ना, पण तुमचा जो व्हिडिओ व्हायरल होतोय ना त्यामध्ये ज्या पद्धतीनं महाराजांच्या जयंतीसाठी बॉन्ड पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे म्हणता, त्या सरपंचाची जरी पहिली वेळ असली, तुम्ही वयस्कर आहात साहेब, म्हणून तुम्हाला मी फोन करून फक्त एक सुद्धा अर्वाच्य भाषा वापरली नाही. काय मी आता काही भाषा वापरू शकलो असतो काय. आणि एवढंच नाही, तुम्हाला महाराष्ट्रभरातून फोन यायला चालू होतील, अक्षरशः तुम्हाला कंटाळून मोबाईल बंद ठेवावा लागेल एवढे फोन येतील. कारण तुम्ही महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, अहो विचार करण्याची गोष्ट आहे साहेब, जर छत्रपती शिवाजी महाराज आज नसते तर आज आपली अवस्था काय झाली असती काय. आणि जे जे महापुरुष झाले ना साहेब, ते कुण्या जातीसाठी झाले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा पुण्या एका जातीसाठी झालेले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी अखिल मानव जातीसाठी उद्धारासाठी काम केलेलं आहे साहेब. आणि हे आपण जर त्यांच्याच नावावरती जर जयघोष करून जर आपण हे करत असलो काय, तर हे योग्य नाही साहेब. आणि तुम्ही वयस्कर आहात म्हणून मी अजून मी भाषेची पातळी सोडलेली नाही काय. जर तिथं एवढा जर खुमखुमी असेल ना, तर तिथं आल्याच्या नंतर ना महाराष्ट्र जर त्या गावात उतरला तर कायदा सुव्यवस्थेची पाळी येईल साहेब.
साहेब तिथं का नाही, हे नाही, ते मॅडमचा स्वभाव जरा घाबरट आहे बघा, ती नवीनच आली आणि तिच्या काळातली पहिली शिवजयंती.
आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तिथल्या
सगळं सुरळीत आहे. आता मंडप देणं चालू झालंय. कालच आमची समिती बरोबर बैठक झाली.
आमचा धमकी वजा इशारा समजा साहेब, आम्ही फक्त एवढंच सांगतोय, धमकी वजा इशारा समजा. अजून तुम्ही वयस्कर आहात म्हणून मी फक्त लँग्वेज सोडून वापरत नाही काय, नाहीतर मला भरपूर लँग्वेज वापरता येते. तिथल्या शिवभक्तांना जर अडचण आली तर महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना अडचण आली हे लक्षात ठेवा. आणि माझं नाव आहे ऐका, माझं नाव आहे धनराज विश्वनाथ बिराजदार, मुक्काम पोस्ट जिवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी संभाजी ब्रिगेडचा लोहारा तालुका अध्यक्ष आहे.
हा, बरोबर आहे.
काय मी फक्त पातळी सोडून का बोलत नाही, कारण की व्हिडिओमध्ये तुमचं जे वय दिसतंय ते वयानं तुम्ही जरा सिनियर आहात, त्यामुळे योग्य नाही. आमच्या महाराजांनी आम्हाला महिलांची सुद्धा इज्जत करायला शिकवले आणि वरिष्ठांना सुद्धा मान द्यायला शिकवले, म्हणून आम्ही त्या भाषेत बोलतोय.
आणि साहेब हे कसं आहे बरं का, ह्यांना सुद्धा शिवजयंती साजरी करायची आणि सरपंचाला शिवजयंती साजरी करायची तर 3-4 लाख रुपये खर्च करून शिवजयंती साजरी करायची आणि हे अपोजिट पार्टीची त्यांना पण शिवजयंती साजरी करायची. मी तिथं सांगितलं. आता त्याच्यानंतर दोन्ही बाजूचे लोक बोलवून आमची ती बैठक घेतली आणि सांगितलं, म्हणलं <clears throat> दोघांना पण शिवजयंती साजरी करायची, म्हणलं आपण एकत्र शिवजयंती साजरी करू, म्हणलं काय त्याच्यामध्ये काय फरक पडतो, म्हणलं दोघांनी एकत्रच करायची. मग त्याच्यानंतर ठरल्यानंतर आता मंडप वगैरे देऊन झाले साहेब तिथं आमच्या ग्रामपंचायत समोर वगैरे.
कसं असतंय माहिती आहे का साहेब, एखादा विषय वाढल्यानंतर ना कॉम्प्रोमाइज करणं हे योग्य नाही. विषय वाढवूच नका ना. एखाद्याला कर्ज देणे म्हणजे कर्जमुक्ती नव्हे, त्या व्यक्तीला कर्ज घ्यायची वेळ येऊ नये अशी व्यवस्था उपलब्ध करणे ही परिवर्तनाची गोष्ट आहे साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला तुम्ही जर बॉन्ड मागत, आता तुम्ही भरपूर द्या, चलो आज 3 लाईन तुम्ही 5 लाख नाही 10 लाख खर्च करताल. का खर्च करताय तुम्ही? आज महाराष्ट्रभरातून हे सगळं वातावरण पेटतंय, सगळ्या महाराष्ट्रभरातून तुम्हाला फोन यायला चालू झालेत, म्हणून हे सगळं परिवर्तन घडायला लागलंय. आणि त्या सरपंचाला पण सांगा, लय कुमकुमे असेल तर वेगळ्या भाषेत उत्तर दिलं जाईल. फक्त व्यवस्थित संविधानाने आपल्याला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराची पायमल्ली होऊ नये. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला तुम्हाला का मी रिक्वेस्ट म्हणून का बोलतोय, फक्त वयाचं मान राखून. जर तुम्ही जर तरुण राहिला असता तर मग जंग जारी आहे म्हणलं असतो, सांगितलं असतो व्यवस्थित.
ते प्रकरण ना काल आम्ही का नाही बसून मिटविलंय ते काल सगळं, आणि सध्या तिथं मंडप वगैरे देणं सुरू आहे.
तिथल्या शिवभक्तांना त्रास होऊ नये एवढं सांगतोय. तिथल्या शिवभक्तांना त्रास झाला किंवा त्या जयंतीला जर गालबोट लागलं तर महाराष्ट्र तिथं पोहोचेल हे लक्षात घ्या.
साहेब ते शिवजयंती सगळेच साजरी करणार आहेत आणि शांततेत होणार आहे साहेब. मोठा मंडप पण दिलाय सध्या, तिथं चालू आहे मोठ्या मंडप देण्याचं काम, व्यवस्थित चालू आहे सगळं साहेब. आमची काल बैठक झाली त्याच्यावर, 3 दिवसापासून काम सुरू आहे आणि कालपासून परत आणखी काम सुरूच आहे. आता मोठा मंडप देणं सुरू आहे साहेब तिथं.
चालतंय, काय अडचण नाही. तिथल्या जे जयंती प्रमुख आहेत काय त्यांचा कोणाचा तर नंबर असेल तर मला व्हॉट्सअप करा साहेब ह्या नंबरवरती. हा आणि फक्त चुकीच्या मार्गाने काय होऊ देऊ नका, काय नाहीतर त्याचं पूर्ण महाराष्ट्राला झळ सोसावी लागेल, एवढंच लक्षात ठेवा.
बरोबर.
हा हो चालतंय.
हो हो
जय जिजाऊ.
हो, जय शिवराय.
या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.